नमस्कार. यंत्रे देवीच्या विविध रूपांची पूजा करण्यासाठी वापरली जातात. श्री chamunda yantra. हे यंत्र देवी चामुंडा पूजेसाठी वापरले जाते, ज्यामुळे राक्षसांचा नाश होतो आणि संकटांवर मात करता येते. देवी चामुंडा shakti, विजय आणि नकारात्मकतेच्या नाशाची देवी आहे. यंत्राची उपासना साधकाला अनेक प्रकारचे लाभ प्रदान करते. श्री चामुंडा यंत्राचे महत्त्व. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या जीवनात shakti आणि साहसाची वृद्धी होते. देवी चामुंडा साधकाला भीतीवर मात करण्यास आणि आत्मविश्वास वाढविण्यास मदत करते. यंत्राची उपासना करून sadhak आपल्या जीवनातील नकारात्मकता, अडचणी आणि दुर्वृत्तींवर विजय मिळवतो. देवी चामुंडाच्या आशीर्वादाने साधकाला जीवनात सकारात्मकता अनुभवता येते. देवी चामुंडा संकट आणि भयंकरतेच्या काळात संरक्षण करते. यंत्राची उपासना करून sadhak संकटांपासून वाचतो. श्री चामुंडा यंत्राची उपासना साधकाला आध्यात्मिक unnati साधण्यासाठी प्रेरित करते. हे साधकाला ध्यान साधनेमध्ये आणि आत्मिक विकासामध्ये मदत करते. देवी चामुंडा शत्रूंवर विजय मिळविण्याची देवी आहे. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या जीवनात यशस्वीता साधता येते. यंत्राची उपासना केल्याने साधकाला मानसिक शांतता आणि स्थिरता मिळते, ज्यामुळे त्याला भीतींवर मात करता येते. यंत्राची pranpratishtha करणे आवश्यक आहे. यंत्रांवर नियमित पूजा, मंत्रजप, धूप व दीप यांचा वापर करणे आवश्यक आहे. यामुळे श्री चामुंडा यंत्राची उपासना साधकाला shakti, सुरक्षा आणि आध्यात्मिक unnati साधण्यास मदत करते, ज्यामुळे त्याचे जीवन अधिक समृद्ध आणि यशस्वी होते. श्री gayatri yantra. श्री gayatri yantra हे गायत्री देवीचे प्रतीक आहे आणि हे ज्ञान, sadhana आणि आत्मिक जागृतीसाठी पूजले जाते. हे यंत्र गायत्री मंत्राची shakti साकार करणारे एक पवित्र असे यंत्र आहे. गायत्री मंत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा मंत्र आहे, जो brahma, vishnu आणि shiv यांच्यासोबत ज्ञान, प्रकाश आणि बुद्धीच्या प्राप्तीसाठी उपासना केली जाते. यंत्राची उपासना साधकाला मानसिक, आध्यात्मिक आणि भौतिक साधनांच्या क्षेत्रात उच्चम शिखर गाठण्यासाठी मदत करते. श्री गायत्री यंत्राचे प्रकार. gayatri yantra. या यंत्रात गायत्री मंत्राच्या प्रतिकात्मक रूपात यंत्रे असतात. साधकाच्या ध्यान केंद्रित करण्यासाठी हे यंत्र उपयुक्त ठरते. गायत्री chakra yantra. हे यंत्र चक्राच्या आकारात असते आणि साधकाला सकारात्मक ऊर्जा मिळविण्यासाठी तसेच मानसिक शांती साधण्यासाठी उपयुक्त आहे. गायत्री महामंत्र यंत्र. या यंत्रात गायत्री मंत्राचे विविध रूपे समाविष्ट केली जातात, जे साधकाच्या ध्यान आणि sadhana प्रक्रियेसाठी मदत करते. यंत्राची sthapana विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यंत्रावर नियमित पूजा, धूप, दीप आणि फुलांचा वापर करणे उपयुक्त ठरते. गायत्री मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. श्री गायत्री यंत्राचे महत्त्व. गायत्री यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या मनात ज्ञानाची आणि बुद्धीची वृद्धी होते. हे यंत्र साधकाला विचारशक्ती वाढविण्यास मदत करते. यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या आध्यात्मिक जागृतेत वाढ होते. sadhak आत्मज्ञान प्राप्त करण्यास सक्षम होतो.
गायत्री यंत्राची उपासना साधकाला मानसिक शांती आणि स्थिरता प्राप्त करण्यास मदत करते. यामुळे चिंता, ताण आणि नकारात्मकता कमी होते. यंत्राची उपासना साधकाच्या आसपास सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे जीवनात अनुकूलता येते. गायत्री यंत्राची उपासना केल्याने साधकाला जीवनातील विविध क्षेत्रांमध्ये सिद्धी आणि यश प्राप्त होण्यास मदत मिळते. यंत्राची पूजा करून साधकाच्या कुटुंबात आणि समाजात सौहार्द आणि शांती राहते. यामुळे संबंध अधिक मजबूत होतात. गायत्री यंत्राची उपासना केल्याने साधकाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. मानसिक शांतीमुळे शारीरिक आरोग्य सुधारते. यंत्राची pranpratishtha करणे आवश्यक आहे. यंत्रावर नियमित पूजा, मंत्रजप, धूप व दीप यांचा वापर करणे आवश्यक आहे. यामुळे श्री गायत्री यंत्राची उपासना साधकाला ज्ञान, मानसिक शांती आणि आध्यात्मिक विकास साधण्यास मदत करते, ज्यामुळे त्याचे जीवन अधिक समृद्ध आणि यशस्वी होते. श्री durgasaptashati yantra हे देवी दुर्गेच्या उपासनेत वापरले जाणारे एक शक्तिशाली यंत्र आहे. दुर्गा सप्तशती ही दुर्गा सप्तशती किंवा चंडीपाठ म्हणून ओळखली जाते. हे देवी दुर्गेच्या त्र्याहत्तरचा स्तोत्र आहे, ज्यामध्ये देवीच्या शक्तीचे वर्णन आणि उपासना केली जाते. या यंत्राची उपासना साधकाला शक्ती, सुरक्षा आणि संकटांवर विजय मिळविण्यासाठी मदत करते. श्री दुर्गा सप्तशती यंत्राचे प्रकार. दुर्गा सप्तशती यंत्र हे यंत्र सप्तशतीच्या मंत्रांचा समावेश असलेले विशेष यंत्र आहे. यामध्ये देवी दुर्गा यांच्या विविध रूपांचे चित्रण असते. durga yantra हे यंत्र देवी दुर्गा यांच्या नामाची यादी असलेले असते आणि साधकाच्या ध्यानासाठी उपयुक्त ठरते. चंडी यंत्र यामध्ये चंडी देवीच्या रूपाचे चित्रण असते, ज्यामुळे साधकाला देवीची शक्ती अनुभवता येते. यंत्राची sthapana विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यंत्रावर नियमित पूजा, धूप, दीप आणि फुलांचा वापर करणे उपयुक्त ठरते. देवी दुर्गाच्या सप्तशतीच्या मंत्राचा जप करणे आवश्यक ठरते. श्री durga yantra. श्री durga yantra हे देवी दुर्गेच्या पूजेसाठी वापरले जाते. हे यंत्र दुर्गा सप्तशतीच्या सिद्धीसाठी आणि देवीच्या आशीर्वादाने जीवनातील संकटांवर मात करण्यासाठी पूजले जाते. श्री durga yantra म्हणजे देवी दुर्गेच्या शक्तीचे प्रतीक असलेले एक विशेष यंत्र आहे. हे यंत्र साधकांच्या पूजास्थळी ठेवले जाते, ज्यामुळे देवीची कृपा साधता येते. श्री durga yantra अनेक प्रकारचे असू शकतात, परंतु सामान्यतः खालील यंत्रे प्रसिद्ध आहेत. पहिलं आहे durga yantra. हे यंत्र देवी दुर्गेच्या विविध रूपांचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या दहा हातांचा आणि विविध शस्त्रांचे चित्रण केलेले असते. दुसरं आहे durgasaptashati yantra. या यंत्रात देवी दुर्गेची विविध महत्त्वाचे श्लोक व मंत्र असतात. यांच्या माध्यमातून देवीच्या आशीर्वादासाठी sadhana केली जाते. तिसरं यंत्र दुर्गा कुंजिका यंत्र. हे यंत्र दुर्गा कुंजिका या प्रसिद्ध मंत्राच्या आधारावर तयार केले जाते.
याचे नियमित पठण केल्याने साधकाला सुरक्षा, यश आणि समृद्धी मिळते. चौथं यंत्र आहे दुर्गा त्रिपुर सुंदरी यंत्र. हे यंत्र देवी त्रिपुर सुंदरीच्या उपासना करण्यासाठी आहे. याच्या साधनेने आध्यात्मिक unnati साधता येते. या यंत्राची sthapana विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यंत्रांवर नियमित पूजा आणि मंत्रांचा जप करणे उपयुक्त ठरते. यंत्राला ताजे फूल, धूप, दीप यांचा वापर करून पूजल्या जाते. यंत्राच्या उपासनेद्वारे sadhak देवी दुर्गेच्या आशीर्वादाची प्राप्ती करतो, ज्यामुळे जीवनातील संकटे दूर होतात आणि सर्व प्रकारच्या यशांची प्राप्ती होते. श्री durga yantra हे देवी दुर्गेच्या उपासनेमध्ये वापरले जाणारे एक पवित्र यंत्र आहे, ज्याद्वारे sadhak देवीच्या आशीर्वादांची प्राप्ती करतो. या यंत्राचे अत्यंत महत्त्व आहे, कारण ते देवी दुर्गेच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि साधकाला सर्व प्रकारच्या संकटांपासून संरक्षण देते. श्री दुर्गा यंत्राचे महत्त्व. श्री durga yantra हे दुर्गादेवीच्या शक्तीला प्रतिकात्मक स्वरूप देते. याचे उपासक हे यंत्र घरात ठेवतात आणि देवीच्या कृपेने घरातील सर्व संकटे, भय आणि अडचणींना दूर होतात असे मानतात. हे यंत्र विशेषतः नवरात्रीच्या काळात उपासना करण्यासाठी उपयोगात येते. देवीचे उपासक या मंत्राच्या नियमित पूजेद्वारे देवीची कृपा प्राप्त करतात. श्री दुर्गा यंत्राचे पूजन केल्याने मानसिक, शारीरिक आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते, तसेच घरात शांती नांदते. हे यंत्र जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांवर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे. श्री दुर्गा यंत्राला महिषासूर मर्दिनीची शक्ती मिळालेली आहे, त्यामुळे दुर्वृत्ती, अशुभ शक्ती यावर विजय मिळवण्यासाठी हे यंत्र प्रभावी आहे. या यंत्राच्या पूजेद्वारे साधकाच्या मनाची शुद्धी होते आणि त्याच्या आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा होतो. यंत्राची स्थापना करण्यापूर्वी विशेष मुहूर्तावर यंत्राची pranpratishtha करणे आवश्यक असते आणि नियमित पूजेने त्याचे विधिवत पालन करणे उपयुक्त ठरते. यंत्रपूजा ही हिंदू धर्मातील एक प्राचीन sadhana पद्धती आहे, जी विशेषतः देवी देवतांच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी केली जाते. यंत्र म्हणजे विशिष्ट प्रकारे रेखाटलेले प्रतीक, ज्यामध्ये देवी देवतांचे तत्वांश सामावलेले असतात. यंत्रपूजा केल्यामुळे साधकाच्या जीवनात आध्यात्मिक आणि भौतिक unnati, सकारात्मक ऊर्जा आणि देवीच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. यंत्रपूजेमागील काही कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण म्हणजे देवी देवतांचे आवाहन. यंत्र हे देवी देवतांचे स्वरूप मानले जाते. या यंत्राच्या पूजेच्या माध्यमातून त्या देवी देवतेंचे आवाहन केले जाते आणि त्यांची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. यंत्र हे त्या देवतेच्या शक्तीचे प्रतीक असल्यामुळे त्याची उपासना केल्याने साधकाला ईश्वराशी संबंधितता जाणवते. दुसरं कारण आहे शक्तीची प्राप्ती.
यंत्रपूजा केल्याने देवी देवतांच्या शक्तींचे आवाहन होते. sadhak यंत्राच्या माध्यमातून त्या देवीच्या विशिष्ट तत्वाचे आणि शक्तीचा लाभ प्राप्त करतो. उदाहरणार्थ, श्री दुर्गा यंत्राची पूजा संकट निवारणासाठी, श्री लक्ष्मी यंत्राची पूजा धन आणि समृद्धीसाठी केली जाते. तिसरं कारण आहे ध्यान आणि मनशांती. यंत्रपूजा ही ध्यानाची एक महत्त्वाची sadhana आहे. यंत्राच्या रेखाटनात विशिष्ट रूप आणि गणना असतात, ज्यामुळे साधकाचे मन एकाग्र होते. यंत्रामध्ये पाहून ध्यान केल्याने मन शांत होते आणि साधकाला आत्मिक शांती आणि संतुलन प्राप्त होते. चौथं कारण आहे नकारात्मक ऊर्जेचे निवारण. यंत्राची पूजा केली की ते नकारात्मक शक्ती, दुष्ट प्रवृत्ती आणि अडथळ्यांपासून संरक्षण करते. यंत्रामध्ये विशिष्ट प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा असते, जी भक्ताला नकारात्मक शक्तींपासून दूर ठेवते आणि जीवनात सकारात्मकता आणते. पाचवं कारण आहे आध्यात्मिक प्रगती. हे यंत्र साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीचे साधन आहे. यंत्राच्या नियमित पूजेने आणि उपासनेने साधकाचा आध्यात्मिक विकास होतो. ध्यानात एकाग्रता वाढते आणि आत्मिक unnati प्राप्त होते. सहावं कारण आहे आध्यात्मिक ऊर्जा केंद्र. यंत्र हे एका प्रकारचे ऊर्जा केंद्र आहे. यंत्राच्या पूजेमुळे त्या जागी आध्यात्मिक ऊर्जा एकत्र होते आणि ती जागा पवित्र बनते. यंत्राला घरात ठेवून पूजा केल्याने त्या जागी शुभता आणि सकारात्मकता निर्माण होते. सातवं कारण आहे विशिष्ट उद्दिष्ट साध्य करणे. यंत्रपूजा विशिष्ट उद्दिष्ट साध्य करण्यासाठी केली जाते. उदाहरणार्थ, श्री महालक्ष्मी यंत्राची पूजा धन, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी केली जाते, तर श्री काली यंत्राची पूजा संकट निवारण आणि शत्रूंचा नाश करण्यासाठी केली जाते. पुढील कारण आहे धार्मिक श्रद्धा आणि भक्ती. यंत्रपूजा ही भक्तांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. यंत्राच्या पूजेने भक्त आपल्या इष्टदेवतेच्या कृपेची प्राप्ती करतो. यंत्राच्या पूजेने भक्त आपल्या इष्टदेवतेच्या कृपेची प्राप्ती करतो आणि आपल्या जीवनात भक्तीची शक्ती निर्माण करतो. नववं कारण आहे कर्मबंधनाचे निवारण. यंत्रपूजा केल्याने पूर्वजन्मातील आणि वर्तमान जीवनातील काही कर्मबंधनाचे निवारण होऊ शकते. यंत्र साधनेतून काही विशिष्ट दोष किंवा अडथळे दूर होऊ शकतात, ज्यामुळे साधकाला जीवनात सुधारणा अनुभवता येते. यंत्रपूजा म्हणजे देवी देवतांच्या शक्तीचे प्रतिकात्मक रूप असलेले ध्यानाचे, साधनेचे आणि उपासनेचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. यंत्राच्या पूजेने साधकाला आत्मिक unnati, shakti आणि देवीच्या कृपेची प्राप्ती होते. तसेच जीवनात सकारात्मक बदल अनुभवता येतात. तर अशा प्रकारे यंत्राबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. धन्यवाद.